DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
अपूर्ण स्टॉर्म वॉटर लाईन कामामुळे होणाऱ्या त्रासाबाबत तातडीनं कारवाई करा, स्वीकृत नगरसेवक दिनेश यादव. नेवाळी वस्ती येथील बर्ड इंटरनॅशनल स्कूल कडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर एप्रिल 2025 पासून स्ट्रोम वॉटर लाईनचे काम सुरू आहे. परंतु सदर काम अजूनही अपूर्ण असून यामुळे परिसरातील रहिवाशांना आणि विशेषतः शाळकरी मुलांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या संदर्भात निवेदन फ प्रभाग कार्यकारी अभियंता स्थापत्य विभागाला देण्यात आले आहे. सामना करावा लागत असलेल्या समस्या: रस्त्याची संपूर्ण खोदाई झालेली असून पावसामुळे पाणी साचत आहे. अपघात होण्याचा धोका वाढला आहे. लहान मुलांना शाळेत जाताना जीव धोक्यात घालावा लागत आहे. नागरिकांच्या आरोग्य व सुरक्षतेच्या दृष्टीने ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे. कृपया या कामाला तातडीनं गती देण्यात यावी व या संदर्भात तात्काळ खालीलप्रमाणे उपाययोजना व्हाव्यात. 1. सदर कामाचे वेळापत्रक जाहीर करून लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे. 2. ठेकेदारास कारणे दाखवा नोटीस दिली जावी. 3. रस्त्यावर तात्पुरती सुरक्षित वाहतुकीची व्यवस्था करण्यात यावी. 4. अपघात टाळण्यासाठी प्रकाश चेतावणी फलक, बॅरिकेड्स लावण्यात यावेत, अशी मागणी स्वी नगरसेवक दिनेश लालचंद यादव, प्रभाग फ नेवाळे वस्ती यांनी यावेळी निवेदनाद्वारे केली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.